काही काय ठेवलं नाही. अरे बुर्हानपुरा म्हणजे औरंगजेबाचं हळवा काळीच पान, पर चेंदा मेंदा करून टाकला मराठ्यांनी. पहिला तडाखा सोसतो ना सोसतो तो संभाजीराजांनी दुसरा तडाखा दिला औरंगाबाद. औरंगजेबाच्या नावाने बसवलेलं औरंगाबाद, संभाजीराजांनी त्यालाच हात घातला. इतकं लुटलं, इतकं धुतलं की औरंगजेबाच्या नावाशिवाय तिथं काही ठेवलंच नाही. एखाद्या बागेचं सौंदर्य डोळ्यात साठवावं म्हणून डोळे मिटावे आणि पुन्हा उघडून बघावं तर पुढं स्मशान दिसावं, अशी अवस्था औरंगाबादची केली होती. औरंगजेब चरफडला चरफडला, भयान वैतागला, पण त्याच वेळी त्याला तिसरा तडाखा बसला. दस्तुरखुद औरंगजेबाचा मुलगा, त्याचा शहजादा अकबर औरंगजेबाच्या विरोधात उठला आणि सरळ आला महाराष्ट्रात, कारण त्याला माहिती आहे या पुऱ्या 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 हिंदुस्थानात औरंगजेबाशी झुंज घेईल असा एकच मर्द सर्जा आहे, संभाजी. तो आला सरळ संभाजीकडच. औरंगजेबाला दुसरं कुणी नमू नाही शकत, औरंगजेबाला दुसरं कुणी झुकू नाही शकत, औरंगजेबाला दुसरं कुणी मातीत गाडू नाही शकत. एकाच संभाजी. आणि संभाजी राजाने याच अकबरला हाताशी धरलं आणि आपल्या राजकारणाच्या पटावरच्या चाली खेळायला सुरुवात केली. पण लागोपाठ 3 तडाखे बसलेला औरंगजेब चवताळून उठला. आग्या मोहळ उठावं असा औरंगजेब पिसाळला आणि उचलली पावलं त्यांनी खासे दख्खनवर. औरंगजेबाचं साम्राज्य म्हणजे आशिया खंडातलं सगळ्यात मोठं साम्राज्य, आणि संभाजींचं स्वराज्य म्हणजे आशिया खंडातलं सगळ्यात छोटं साम्राज्य. मनभर सैन्य कणभर मराठ्यांना चिरडायला निघालं. औरंगजेबाच्या नुसत्या सरदारांची संख्या 14,500 होती. कैक नातलग शहजादे, अफाट अफाट सेनापती, 4 लाखाचं सैन्य, 14 कोटीचा खजिना, 40,000 हत्ती, 70,000 घोडी, 35,000 उंट. अरे औरंगजेबाची छावणी पडली तर 3 मैलाचा परिसर व्यापून जायचा, 3 मैलाचा. एवढा अफाट सैन्य आलं चालून महाराष्ट्रावर. आणि सह्याद्रीच्या कड्यावरनं कडाडला छावा. येऊ द्या त्या औरंगजेबाला, अखेर त्याला त्याच्या मरणाची जागा कळली तर आता बघेल या छाव्याचा गनिमी कावा. आणि बघता बघता संभाजी सज्ज झाला. वय वर्ष अवघ 23. महाराष्ट्राचा आभाळ काळवंडून गेला. औरंगजेबाने एका बाजूपाठ मोहिमा लकडल्या. सरबुलंद खान, आले खान, फतेह खान, शहजादा आझम, बेदार बख्त मुअज्जम, शहाबुद्दीन खा, बहादूर खा, एक एक नामचीन सेनापती अफाट अफाट ताकदीनं महाराष्ट्राला कैचीत पकडायला चोबाजूने आत आत घुसवले आणि मराठे सज्ज झाले. संभाजीराजाच्या नेतृत्वाखाली त्यांनी मोगलांची लंगडे तोड चालू केली. मराठे मराठे सुसाट सुटले. जिथं भेटेल तिथं मोगलांना कापत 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 राहिले. जिथं जाईल तिथं. अरे सरबुलंद खान मार खाऊन परतला, फले खान तोंड काळं करून गेला, तो बहादूर खान नुसता पळून पळून दमला. शाबुद्दीन खानाला तर काही सुचेना. औरंगजेबानं चोबाजूने फक्त शिकस्तीच्या बातम्या ऐकत राहिला. हार पराभव, हार पराभव. अरे 23 वर्षाचा छावा संभाजी मोगलांना फार सोळा पळा सोडला. तू महाराष्ट्रात येतो ना. संभाजीराजांनी विलक्षण युद्धनीती खेळली. मराठ्यांच्या फौजा सर्व मोगलांच्या प्रांतात घुसवल्या. इतका इतकं फाटलं की औरंगजेबाला काय कळेना. मराठे तिथं आले म्हणून सैन्य पाठवावं तर मराठे पुढं, मराठे तिथं गेले म्हणून सैन्य पाठवावं, मराठे त्याच्या पुढं. अरे कुठं कुठं शिवावं, सगळीकडंच फाटत निघालंय. इथं शिवावं तर तिथं मराठे फाडतायत, तिथं शिवावं तर मराठे तिकडं फाडत निघालायत. कुठं कुठं ठिगळं लावावी. वैतागून संतापून गेला औरंगजेब. आपल्या सरदारांवर बरसत राहिला. क्या करते हो बंदोबस्त, खिल्लते पहन के खाली मार खाते हो, इतनी फौज दी दीमत ने कहा गई, खा गया वो दक्कन का चूहा. तसा कुणी सरदार म्हणाला, हुजूर वो संभा शैतान है. अरे फिर हम कहा शैतान से कम है, फिर भी क्यों शिकस्त, फिर भी क्यों हार. औरंगजेबानं मोठ्या मोठ्या थाटात मराठ्यांविरुद्धची मोहीम उघडली, पण संभाजीराजांनी त्याची पुरती वाट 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 लावली. कडाडला संभाजीराजा, आमच्याच वाटेवर येऊन आमच्याशीच वाटमारी करणाराची त्याच्या वाटेवर जाऊन वाट लावल्याशिवाय आमच्या वाटेवर परतत नाही आम्ही. बस तलवारीच्या टोकावर भाकरी भाजतात मराठे, तुला भाजायला वेळ नाही लागणार. आणि बघता बघता मराठे भाजत भाजत सुटले. त्या धगीन औरंगजेब हैराण झाला. अरे काय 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 करावं. आणि कुणीतरी औरंगजेबाला सल्ला दिला, हुजूर मरहट्टों की जान है उनके गढ़किलों में, पहले गढ़किले ले लेते हैं, मराठे खुद ब खुद आएंगे घुटने टेकते हमारे सामने. बहुत को ये बात सच है. आणि त्याने विचारलं, ऐसा कौन सा किला है जो जल्द से जल्द लिया जा सकता है? तरसला होता विजयासाठी औरंगजेब, तरसला होता. विचारतोय, ऐसा कौन सा किला है जो जल्द से जल्द लिया जा सकता है? नाही, पहिल्याच घासाला खडा लागायला नको, मुहूर्ताचा नारळ पटकन फुटू द्या, असा काहीतरी किल्ला काढा. आणि मग एकाने सांगितलं, हुजूर एक किल्ला आहे नाशिक जिल्ह्यातला, दिंडोरी पासून अवघ्या 10 मैलावर असणारा. प्रभू श्रीराम तिथं विश्रांतीसाठी जायचे, त्यांची सेज तिथं आहे, म्हणून त्या किल्ल्याचं नाव पडलं ramshej. हुजूर छोटासा किल्ला आहे. आणि मराठे अवघे 600 हुजूर, तोफखाना कुछ नाही हुजूर, बजमियत कुछ नाही हुजूर.
कौन जाएगा? आणि उभा राहिला शाहबुद्दीन खान, हुजूर हम जाएंगे. कितने दिनों में ले लोगे किला? कितने दिन? हुजूर एक दिन काफी है, आज गया कल किला लेके आया, बस बात खत्म. औरंगजेब खुश झाला, बहुत खूब, 10,000ची फौज दिली, जाओ जाओ, हमें रामशेज चाहिए. आणि विजयाची खबर ऐकायला औरंगजेब आतुरला, निघाला निघाला शाहबुद्दीन खान, वेढा टाकला रामशेजला. अरे अफाट सेना सागर, मराठ्यांचे अवघे 600 मावळे वर न बघतायत आणि प्रचंड सैन्य, तोफा बारूद बचमी अफाट. आणि बघता बघता शाहबुद्दीननं वेढा लावला, मोर्चे लावले आणि आदेश दिला, यलगार. आणि निघाली मोगली फौज, निघाली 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 रामशेजवर. वेस ओलांडून पुढा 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 फार निम्म्यापर्यंत पोचली. आमच्या मराठ्यांची हालचाल ना प्रतिकार. शाबुद्दीन खानाला वाटलं बहुतेक न लढताच किल्ला देत आहेत वाटतं. मोठा उत्साह आला, चलो आगे चलो आगे, लेलो किल्ला, चलो चलो चलो, सैन्य पुढा पुढा पुढा, पर निम्म्याच्या पुढं आलं. तसं आमच्या मराठे सावध झाले. किल्लेदाराची शरद घुमली, मराठे उभे राहिले, हातातल्या गोपण्या थरारल्या, दगड भरली, सुटली दगड, दना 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 थार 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 दगड हातू लागली. पत्थरांची बौछार नुसती. त्या दगडाच्या माराने घायाळ झाला फतेखान शाबुद्दीनचं सैन्य. पाठीला पाहिलं आणि पळत सुटलं. त्या शाबुद्दीनच्या मस्तकावर दगड बसलेला, ती जखम दाबीत शाबुद्दीन म्हणाला, कैसे है ये मरहट्टे, पत्थरों से खेलते हैं. एका दिवसात किल्ला घेतो म्हणलेला फते खान, तो शहाबुद्दीन खान रात्री खलबत खान्यात जखमा शेकत बसला होता. क्या किया जाए अब? त्याचा एक सरदार होता मोठा, त्यांनी युक्ती काढली, हुजूर ऐसा करते हैं. बोलो. नाही, काल आपण चालत चालत गेलो, मग दगड डोक्यावर बसली, मग उद्या चालत चालत नको जायला, मग सरपटत सरपटत जाऊ, म्हणजे दगड आली तरी वरनं जातील, आपल्याला लागणार नाही. मोठी नामी कल्पना फतेखानला पटली, ऐसा ही करेंगे. दुसऱ्या दिवशी चढाई सुरू झाली. उरला सुरला सैन्य निघालं, निघाला निघाला सरपटत, सर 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 करत पुढं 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 पुढं, वेस ओलांडून पुढं पार निम्म्यापर्यंत. कुणी डोकं वर करायला तयार नाही. चुकून डोकं वर करायचो, डोक्यात दगड बसायचा, डोक्याला ताप नको, बघ खाली चल पुढं. सर सर करत निघालाय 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 सैन्य. शाबुद्दीन कडाडतोय, चलो आगे चलो आगे चलो आगे चलो, लेलो किला, चलो चलो चलो. पुढं टप्प्यात आला सैन्य, आता जवळजवळ किल्ल्यावर पोहोचणारच. शाबुद्दीन आनंदला, ले लिया चलो आगे. आणि सरपटणारा सैन्य टप्प्यात आलं तसे मराठे सावध झाले. रात्रभर जागून तटबंदीवर मोठमोठ्या दगडी शिळा गोळा करून ठेवलेल्या. हे सैन्य जवळ आलं तशा दगडी शिळा दिल्या नुसत्या ढकलून, गडगडा करत शिळा सुटल्या खाली. सरपटणाऱ्या प्राण्यांना कायमच सरपटणारा करून मग तळा जाऊन थांबल्या. शाबुद्दीनला काही कळे ना, क्या किया जाय. मग त्यांनी स्वतःच्या तोफखाना प्रमुखाला बोलावलं. कल तोफे लागल, दागो तोफे किले पर, बस तोफों से कितने पल में आएगा किला हाथ में. तोफखान्याचा प्रमुख म्हणाला, हुजूर 2 घंटे की बात है खाली, बस 2 तासात किल्ला तुमच्या पायावर ठेवतो. आणि बघता बघता त्यांनी तोफा लावल्या.
रात्र झाली, आता सकाळी युद्धाला सुरुवात होईल. सगळे मोगल निवांत झोपले. उद्या सकाळी उठायचं आणि तोफखाना लावायचा, बस तोफा चालू झाला की किल्ला ताब्यात. पण त्याच रात्री सगळे निद्राधीन असताना 1:30-2च्या सुमारास मराठे काही किल्ल्यावरनं खाली आले. सरळ शाबुद्दीनच्या छावणीत घुसले. सरा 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 कापा कापी केली. सगळा कल्लोळ हल्ला कल्लोळ माजाला. मोगल जागा व्हायच्या आत मराठे परत गायब. छापा छापा मराठों का छापा. नींद उडाली मोगलांची. शाबुद्दीन चरफडत राहिला. सकाळ झाली. तोफखाना प्रमुखाला तोफा लावायला सांगितलं. तोफा लागल्या, दारू ठासली. आता फक्त पेटवायचं वातान. आणि तोफखाना प्रमुख पुढे गेला. तोफेला बत्ती लावणार, त्याच वेळी वरनं धाड धाड करत तोफेचा गोळा आला. शेजारी धडामदम. तसा तोफखाना प्रमुख कडला, पीछे लो तोफे पीछे लो. मोगलांचा तोफ मारा सुरू व्हायच्या आधी मराठ्यांचा तोफ मारा. त्या तोफखाना प्रमुखांना सगळ्या तोफा मागं घ्यायला लावल्या. तिथनं वरनं गोळे सोडायला लागला, पण तोफा मागं घेतल्यानं गोळे काय किल्ल्यावर जाईनात. आता मागं आलोय म्हणून गोळे जाईनात म्हणून पुढं यावं तर पुढं आलो की मराठ्यांचे गोळे अंगावर बरसतायत. करायचं काय? शाबुद्दीन खानाने विचारलं, क्या हुआ? काय होत नाही हुजूर. तोफा पुढं नेल्या तर त्यांचे गोळे अंगावर, तोफा मागं नेल्या तर आपले गोळे पोचेनात. अरे पण तुम्ही तर म्हणलेला मराठ्यांकडे तोफा नाहीत, तोफा नाहीत म्हणलेला मराठ्यांकडे ना. हुजूर, मराठ्यांकडे तोफा नाहीत पण डोकं तर आहे. म्हणजे हुजूर, मराठ्यांनी लाकडाच्या तोफा तयार केल्या, त्याला जनावराचं कातडं लावलंय आतनं. ठीक आहे, तोफ एक आहे, साधी नाही तोफ हुजूर, आपल्या 10 तोफा नाही, एक तोफ भारी आहे त्यांची. अरे ठीक आहे, तोफा तयार केल्या पण गोळे, तोफ गोळे कुठून आणले त्यांनी? हुजूर, मग मराठी रात्री कशाला आलते? हे गोळे आपलेच आहेत. शाबुद्दीन खानाला काय कळेना, काय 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 करायचं. महिना झाला, 1.5 महिने झाले, 2 महिने झाले, 3 महिने झाले, 4 महिने झाले, 5 महिने झाले. 600 मावळे किल्ला अजिंक्य ठेवता येतात, पुढे तसूभर सरू देईना. तर पडला वैतागला शाबुद्दीन खान. शेवटी डोक्यातनं युक्ती निघाली. तोफा मागे घेतलं तर गोळे पोचत नाही ना. आदेश दिला सैन्याला, झाडं तोडा आजूबाजूची सगळ्या जंगलातली, सगळी लाकडं तोडली. 1.5-2 महिने काम चालू आहे. शाबुद्दीननं अफलात्मक किमया केली. किल्ल्याच्या उंचीचा प्रचंड मोठा लाकडी बुरुंजच त्यानं उभा केला. लाकडी दमदमा का तर तोफा या लाकडी बुरुंजावर नेऊन ठेवायच्या किल्ल्याच्या उंची इतक्या, आणि तिथनं मग खाली किल्ल्यावर डागायचा. बस.
साधी गोष्ट नाही, कौतुक केलं पाहिजे शाबुद्दीनचं कौतुक, साधी गोष्ट नाही. अरे किल्ल्याच्या उंची इतका लाकडी बुरुज आणि तोही केवढा, 50 तोफा बसतील वर आणि 500 सैनिक उभा राहील वर, एवढा मोठा बुरुज. सगळा बुरुज बांधेपर्यंत मराठे शांत बघत राहिले. चालू द्या तुमचं. बुरुज उभा राहिला, तोफाईवर चढवल्या. आता उद्या बुरुंजावरनं तोफमारी चालू करायची किल्ल्यावर, बस किती दिवस लढतायत बघू. रात्री सगळे थकले, मोगल शांत पडले आणि मराठे नेमके 1:30 वाजता बाहेर पडले. त्या बुरुंजाच्या पुढे आले, दारू गोळा बुरुंजाच्या कडेने ठासून भरला. पूर्वी हुक्के असायचे, हुक्के. हुक्के म्हणजे गावठी बॉम्ब. नारळाची कवटी घ्यायची, त्यात पॉइंटेड खिळे भरायचे, दारू ठासायची, त्याला वातान लावायची, पेटवायची आणि द्यायचं टाकून. 5-6 नक्की जायबंदी. हे मराठे हुक्के. एका बाजूने मोगलांना पत्ता लागू नये, मोगल छावणीमध्ये हुक्के टाकत राहिले. मोगलांचा कल्लोळ उडाला आणि तेवढ्या वेळात बुरुंजाभोवती सगळी दारू ठासली, सुरुंग पेरले, वाताने पेटवल्या आणि बघता बघता पेटली. थोई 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 करत वातान पेटत पेटत गेली आणि धडामधूम अवघा बुरुज ढासळला, तोफा सकट खाली. मराठ्यांच्या किल्ल्यावर गोळे पडायच्या आधीच मराठ्यांनी बुरुंजाचाच निकाल लावला. वर्ष झालं, 1.5 वर्ष झालं, 2 वर्ष झाली. औरंगजेबानं शाहबुद्दीनला विचारलं, तुम्हारा एक दिन कितने बरसों का होता है? अरे एका दिवसात किल्ला घेतो म्हणलेला 2 वर्ष झाली, आओ वापस, प्रमोशन. शाहबुद्दीनला माघारी बोलवलं, पाठवला. फतेह खान, फतेह खान तुम्हारे नाम में ही फतेह है, हमें फतेह चाहिए. 20,000ची फौज घेऊन आला, त्या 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 रामसेजला चिकटला, अरे गोचडी सारखा चिकटला, झुंजत राहिला, लढत राहिला, पण मराठे टकरा घेत राहिले. अरे टाप नाही मराठ्यांशी झुंजायचं, अजिबात नाही, तर सुबर पुढे सरकू देईनात. फतेह खान वैतागला, वैतागला, संतापला, काही काही करता येईना. अरे 600 मराठ्यांनी सळो की पळो करून सोडलं. त्या फतेह खानला काय कळे ना. शेवटी एक मांत्रिक त्याच्याकडे आला, म्हणाला, हुजूर मी भूतवश करायच्या कामात तरबेज आहे, मला फक्त एक सोन्याचा नाग तयार करून द्या, नाही तुम्हाला किल्ल्यावर घेऊन गेलो तर मग विचारा. मरता क्या न करता. फतेह खाननं या मांत्रिकावर विश्वास ठेवला, त्याला सोन्याचा नाग तयार करून दिला. नाग तयार झाला. मांत्रिकानं नाग छातीजवळ धरला आणि म्हणला, मी पुढे चालतो, तुम्ही मागणं या, बघा माझी जादू. मांत्रिक पुढे निघाला, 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 सैन्य माग. फतेखानला वाटलं आता मराठे काय नाही करू शकत, मांत्रिकाची जादू आहे. तो वेस ओलांडून पुढं आला, पुढं आला. मराठे नुसते बघतात, एक नाही दोन नाही, येऊ द्या त्याला.
येऊ द्या त्याला. निम्म्यापर्यंत आला. निम्म्यापर्यंत जसा आला तशी मांत्रिकाची छाती फुगली. म्हणलं लग्न नाही घेऊन जातो वर, आलोक नाहीत पोर, चला पुढं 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 पुढं. टप्प्यात आला तसा वरणा गोपनीचा एक धोंडा असा गुंग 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 करत आला त्या मांत्रिकाच्या छाताडावर. डोळं पांढरं करून तिथंच पडला. नाग एकीकडं, मांत्रिक तिसरीकडं, फतेखान पळत माग. अरे जिथं माणसं काय करू शकली नाही तिथं भूत काय करणार. मराठ्यांनी फतेखानच्या भूतांचाही निकाल लावला. 3 वर्ष झाली, 3.5 वर्ष झाली, 4 वर्ष झाली. औरंगजेबानं फतेखानला सांगितलं, तुम सिर्फ नाम के ही फतेह खान हो, आओ वापस. आप कौन जाएगा? आणि उभा राहिला कासम खां, हम जाएंगे. पुन्हा झुंज चालू, पुन्हा लढाई चालू. 4 वर्ष, 5 वर्ष, 6 वर्ष झाली, ramshej अजिंक्यच राहिला. अरे माझे शिवराय म्हणायचे, माझा एक किल्ला माझ्या मावळ्यांनी 1 वर्ष लढवला तर माझे सगळे किल्ले घ्यायला औरंगजेबाला 350 वर्ष लागतील. संभाजीराजांनी ramshej नावाचा एकच किल्ला 6 वर्ष लढवला. 6 गुणिले 350, औरंगजेबाला सगळे किल्ले घ्यायला किती वर्ष लागतील? अरे टाप नाही टाप. वैतागला, संतापला औरंगजेब आणि त्यांनी त्याच रागात डोक्यावरची पगडी काढली, खाली आपटली. जोपर्यंत त्या संभाजीला पराभूत करत नाही वा गिरफ्तार करत नाही तोपर्यंत डोईवर बादशाही पदाची पगडी घालणार नाही. इथंच महाराष्ट्रात मेला औरंगजेब, पण मरते वेळी सुद्धा त्याच्या डोईवर बादशाही पदाची पगडी नव्हती. मरेपर्यंत संभाजीराजाने त्याला ते भाग्य मिळूच दिलं नाही. औरंगजेबाला मराठ्यांना पराभूत करताच आलं नाही. सल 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 करत होता पण काही काही उपयोग नव्हता. अरे औरंगजेब बोलत खूप होता पण सांगत काहीच नव्हता. औरंगजेब चालत खूप होता पण पोचत कुठंच नव्हता. औरंगजेब लढाया खूप खेळत होता पण जिंकत कुठंच नव्हता. ही सगळी ताकद या 26 वर्षाच्या संभाजीची. अफाट ताकदीनं औरंगजेबाला रोखलं. पुऱ्या दख्खन मधला एक खण एक खण नाही घेऊ दिला. आणि मग मात्र औरंगजेबानं जाळं टाकलं. जंजिराच्या सिद्धीला त्यांनी उकसावलं. मराठ्यांवर चाल करा, पोर्तुगीजांना फितावलं, चालून जा मराठ्यांवर. इंग्रज हाताशी धरले, आक्रमण करा मराठ्यांवर. हबशी, पोर्तुगीज, इंग्रज, मोगल, बस एक नाही दोन नाही, तब्बल 12 गड पुकारल्या स्वराज्याच्या विरोधात. आणि तब्बल 12 गड्यावर निकराचे पंजे फाड करत सर्जा संभाजीराजा झुंजत राहिला, झुंजत राहिला. बस औरंगजेबाच्या चेतावणीमुळं सिद्धीनं हैदोस मांडला. जंजिरातला सिद्धी, राम पाटलानं बांधलेला जंजिरा आदिलशाहीकडे आला आणि मग परत तो सिद्धीकडे पोहोचला. आता हा सिद्धी म्हणजे मुजोर आणि माजोर झालेला. अरे जंजिराला बेलाग संरक्षण दर्याच, पोचणं कठीण तिथं. शिवाजी महाराजांनी काही वेळा प्रयत्न केला, जिथं शिवराय तिथं विजय, पण जंजिरा त्याला अपवाद ठरला. जंजिरा जिंकता आला नाही.
कारण त्याच्या भोवती असलेली रोह्याची खाडी, दलदलीचा प्रदेश आणि समुद्राचं बेलाग संरक्षण. जंजिरा जिंकणं सोपं नव्हतं. हे हबशी सिद्धी जंजिरातनं बाहेर पडायचे, काठावरच्या गावातल्या बायका बाटवायचे, त्यांना समुद्रात भर तारवावर आबरू लुटात सोडायचे, आक्रोश किंकाळ तिथं वाऱ्यावर भिजायच्या, माणसांना पकडायचे, त्यांचे नाक कान कापायचे, रक्ताळायचा रक्ताळायचा दर्या. अरे किती बायका बाटवल्या असतील, किती माणसं कापले असतील, किती किती आकांत आकांत मांडलाय. ही माणसं एके दिवशी आली संभाजीकडं, राज राज ह्यो सिद्धी माती करतोया पार, बाया बापड्या पळवतोया, भोगतोया, लुटतोया, माणसं बाटवतोया आणि कडाडला छावा. आमच्याच मातीत येऊन आमचीच माती, त्या सिद्धीची एकदा माती केलीच पाहिजे. खेळो जंजिऱ्यावर रक्ताची रंगपंचमी. आणि निघाला सर्जा, निघाला जंजिऱ्यावर. पण लढाया बुद्धीनं जिंकणारा संभाजी दंडराजपुरीला आले, दंडराजपुरी ताब्यात घेतली. पण त्याच वेळी बघितलं, जंजिरा बाहेरून जिंकता येणार नाही. जंजिरा घ्यायचा असेल तर त्याच्या पोटात हात आत घालूनच कोतळा बाहेर काढला पाहिजे. आणि संभाजींची विलक्षण बुद्धी विलक्षण चाल खेळू लागली. आणि त्याने बोलावलं कोंडाज, कोंडाचे फरजान, तेज थर्रा स्वामिनिष्ठ, तलवारीच्या डावा इतकाच गनिमी काव्यातही माहीर असलेला. आणि संभाजी राजाने त्याच्या कानात आपला डाव सांगितला. आणि कोंडाजी आपल्या काही सोबत्यांचा निघाला, निघाला सरळाला जंजिऱ्यावर. सिद्धी खैरात सिद्धी कासम खाना पुढं सांगू लागला, हुजूर आपली चाकरी करावी म्हणतो. कहा से आए? संभाजी राजा के पास है. अरे मराठे तर फुटत नाहीत, मरतील पण फुटत नाहीत, तू कसा आला? हुजूर तुमच्या तावडीतनं संभाजी राजे वाचणार आहेत का? त्या संभाजी राजांच्या बरोबर मरण्यापेक्षा तुमच्या बरोबर जगलेलं काय वाईट, म्हणून आलो हुजूर, द्या चाकरी. आणि सिद्धी खैरत खानानं त्याला चाकरी दिली. कोंडाजीनं तिथली बटकी सुद्धा खरेदी केली, संसार थाटला आणि कुटुंब कबिल्यासह सिद्धीची सेवा करू लागला. पण उरात सल वेगळाच होता, काळजात डाव वेगळाच. आपल्या धन्यानं दिलेला डाव, आपल्या धन्यानं दिलेला शब्द बास. कोंडाजीची नजर जंजिऱ्यावर भिरभिरू लागली. संभाजीराजांचा आदेश होता, त्याच्या पोटात हात घालूनच कोतळा बाहेर काढायचा. आणि कोंडाजीचा हात जंजिराच्या पोटात फिरू लागला. डाव असा की जंजिरावर असणारी दारू गोळ्याची कोठारच उडवून द्यायची. बस असा धमाका की जंजिरा डचमळला पाहिजे दर्यात, विसर्जितच झाला पाहिजे दर्यात जंजिरा. आणि कोंडाजीनं दारू गोळ्याची कोठार हेरली.
सगळ्या सोबत त्यांना डाव समजून सांगितला. दिवस ठरला. दारू गोळ्याच्या कोठाराच्या बाहेर सुरुंग देखील पेरले, वाताने काढल्या आणि जंजिऱ्याच्या पलीकडच्या बाजूच्या दर्यात तारव तयार ठेवली. काही माणसं तारवावर, बस इकडं वातान पेटवायची आणि तटबंदीवरून सरळ तारवावर उड्या घ्यायच्या आणि सपासप ओलवी चालत किनाऱ्यावर धडाम दम जंजिरा विसर्जितच झाला पाहिजे. ठरलं ठरलं. काही साथीदार आधीच दर्यात तारवा घेऊन तयार राहिले. आता शेवटचा हात फिरवायचा आहे, बस फक्त वातान पेटवायची आहे. कोंडाजी घरातनं गडबडीनं निघाला आणि त्याच वेळी त्याची बायको म्हणाली, मी पण येते, मी पण येते तुमच्या बरोबर. वक्त वाया घालवायचा नव्हता. एक चूक सुद्धा महागात पडणार होती. तिला समजवायचा प्रयत्न कोंडाजी करत राहिला पण फेल, व्यर्थ. अखेर कोंडाजी म्हणाल, चल तूही चल माझ्या बरोबर. कोंडाजीची बायको जायला निघाली तशी तिची दासी म्हणाली, मी पण येते बरोबर. कोंडाजीची बायको म्हणाली, ती माझ्याशिवाय राहिलीच नाही, तिलाही घ्या ना. कोंडाजीकडे वक्त नव्हता. एक पल, एक क्षण, क्षण महत्वाचा. कोंडाजी म्हणाला, चल ठीक आहे, तूही चल लवकर. तशी ती दासी म्हणाली, फक्त मी माझे कपडे घेऊन येते एकाच मिनिटात. आणि ती दासी जी कपडे घ्यायला म्हणून गेली ती येताना सिद्धीलाच बरोबर घेऊन आली. कोंडाजीचे हात दारू गोळ्याच्या कोटाराला लागण्याआधीच कलम केले गेले. कोंडाजीला तोफेला बांधण्यात आलं आणि नगर गण्यावर त्याच्या धडाचे तुकडे तुकडे उडवले. संभाजीचं मस्तक नगर कण्याला टांगलं. अरे त्या कोंडाजीच्या स्वामिनिष्ठ रक्ताचा अभिषेक दर्याला झाला आणि दर्या रक्ताळला. चिंदड्या चिंदड्या उडवल्या. जे साथीदार सापडले त्यांची मस्तक मारली. मराठे कापले गेले. अरे ज्या धडाक्याची वाट संभाजीराजे बघत होते त्याच्याऐवजी कोंडाजीच्या शरीराच्या चिंदड्या चिंदड्या करणाऱ्या धडाक्याचा आवाज त्यांच्या कानावर पडला आणि चवताळला छावा आणि सज्ज झाला मराठ्यांच्या तोफा. द्यापती तोफान. आणि बघता बघता मराठ्यांच्या तोफातनं गोळे सुटू लागले. धडा धाड धाड दुडुम दुम धाम बस. जंजिरा पाण्यात डचमळू लागला आणि नगारखाना पडला. सिद्धीच्या सगळ्या महाल आडवे झाले. मराठ्यांचा एक तोफेचा गोळा बलाढ्य. जंजिरा जंजिरा फार उद्ध्वस्त उद्ध्वस्त होत गेला. सिद्धी खैरत खान, सिद्धी कासम खान जीव मुठीत घेऊन पळायला लागले. या संभाजी पुढं, या रौद्रा पुढं टिकणं मुश्किल. तो सिद्धी खैरत खान एका टेकडी मागं लपून बसला आणि अचानक गोळा आला नजदीक. बस काळजाचं पाणी पाणी झालं, कळून चुकलं हा संभाजी आता सोडत नाही, सोडत नाही. पण जंजिरा ताब्यात आता यायलाच निघाला. पण ऐन वेळी दर्या सिद्धीच्या मदतीला आला. समुद्राला भरती आली, मराठ्यांना मागं सरावं लागलं.
पण थांबतील ते संभाजीराजे कसले? अरे मराठ्यांचा जन्म विजांच्या कडकडाटात आणि तोफांच्या गडगडाटातच झालाय. आगीशी खेळणारी माणसं आम्ही पाण्याला घेऊन पळणार नाही. संभाजी आगीशी खेळणारा पाण्याला कुठला घाबरतो? त्याच वेळी विलक्षण युक्ती डोक्यात निघाली, जी रामायणामध्ये प्रभू श्री रामांना सुचलेली. या दर्यालाच व्यसन घातली तर, या दर्यालाच व्यसन घातली तर. आणि अंमल चालू झाला. दर्यातच पूल बांधायचा. कापसाच्या गाठी, लाकडाचे ओंडके, भले मोठे दगड समुद्रात टाकले जाऊ लागले आणि बघता बघता सेतू तयार व्हायला लागला. पण समुद्राच्या लाटा सेतू बांधू देईनात. लाकडाच्या ओंडक्या किनाऱ्यावर टाकू लागल्या, कापसाच्या गाठी बाहेर फेकू लागल्या. पण थांबता ते संभाजीराजे कसले? मोठ्या चिवटपणे काम चालू ठेवलं. कधी जंजिऱ्यावर गेला ना तर संभाजीराजांनी समुद्रात बांधलेला तो पूल अजूनही दिसतो, दिसतो अजूनही. दर्या बांधू देईना, पण संभाजी हटायला तयार नव्हते. सिद्धी खैरत खान, सिद्धी कासम खान, बस बस बस, पुरते उलते पलते झालेले. आता संभाजी सोडत नाहीत आणि जंजिरा आता जवळ जवळ हातात आलाच. मराठ्यांच्या तोफात राग ओकत होत्याच. लांडा कासम, कलाल बागडी या सिद्धीच्या तोफाने कधीच माना टाकलेल्या मराठ्यांच्या तोफांची धग त्यांना सोसली नाही. आता जंजिरा हातात येणारच. पण त्याच वेळी औरंगजेबानं जहरी चाल खेळली. कल्याणला हसन अली खान पाठवला आणि वार्ता संभाजींना मिळाली. कल्याणावर हसन अली खान चालून आलाय आणि संभाजींच्या काळजा ठोका चुकला. कल्याण म्हणजे स्वराज्य. जंजिरा घ्यायच्या नादात स्वराज्य स्वराज्य औरंगजेबाच्या घशात जायला नको. संभाजीराजांनी सरळ वेढा दादाजी पंत, विसाजी पंतांवर सोपवला आणि संभाजीराजे कल्याणकडे चालते झाले आणि बघता बघता कल्याणला पोहोचले. हसन खानाला तुडाव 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 तुडावला आणि कल्याणवर पुन्हा भगवा फडकला. पण जंजिरा त्यापासून हातात गेला तो गेलाच. या घटनेमुळं जंजिरा काही हातात आलाच नाही. पण सिद्धीवर अशी जराब बसवली संभाजीराजांनी की संभाजींचं नाव ऐकलं तर जंजिऱ्याच्या काठचं दर्याचं पाणी चळा चळा कापायचं. इतकी अफाट अफाट जराब. अरे हे अरब लोक दर्यात यायचे, कोकणातल्या बायका पळवायचे, बाटवायचे. संभाजीराजांनी आदेश दिला, फिलफार गिरफ्तार करा. आणि सरकेल कान्होजी आंग्रेनी दोन दोन जहाज गिरफ्तार केली. 200 अरब सापडले. संभाजीराजांच्या पुढे हाजीर केले. संभाजीराजांनी बघितलं आणि सांगितलं, आमच्या साताऱ्याच्या शेजारी एक वासोट्याचा किल्ला आहे, वासोट्याचा. दिवसा ढवळ्या अजून सुद्धा तिथं कोणी जात नाही. इतकं प्रचंड जंगल, माणसाची बात सोडा, पाखरही तिथे फिरकत नाहीत. परवा चुकून 4-5 पोरं गेली होती, शेवटी हेलिकॉप्टरनं शोधून शोधून काढावी लागली. इतका भयान आहे अजून, इतका भयान. चिटपाखरू नसतं एखादं, नुसत्या शांततेनं मरेल तिथं, इतकी भयान शांतता. संभाजींनी सांगितलं, या 200 अरबांना त्या वासुट्याच्या किल्ल्यावर नेऊन ठेवा.
आणि आमचा संताजी होता, त्याला सांगितलं, एक करायचं, त्यांना इतकं मारायचं, इतकं मारायचं, इतकं मारायचं, हे फक्त मेले नाही पाहिजेत. आणि 2 महिने मराठे अरबांना मारत होते. 2 महिने इतके की फक्त मरूच देत नव्हते. एका आठवड्यात.